नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू यांचा करेक्ट कार्यक्रम करण्यात आलेला आहे. खरं तर अवघ्या 2 ते 3 दिवसापूर्वी बच्चू कडूंनी आपलं अन्नत्याग उपोषण मागे घेतलं. सरकारने लेखी आश्वासन दिल्यानंतर बच्चू कडूंनी आपलं हे उपोषण मागे घेतलं. पण उपोषण मागे घेतल्यानंतर अवघ्या 2च दिवसामध्ये बच्चू कडूंचा गेम करण्यात आला. आता हा गेम कोणी केला, हा गेम का करण्यात आला, कोणतं जुनं प्रकरण बच्चू कडूंचं बाहेर काढण्यात आलं, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, बच्चू कडू खरं तर एक आक्रमक व्यक्तिमत्व, वंचित, शोषित, दिव्यांग, शेतकरी, विधवा महिला यांच्या न्याय हक्कासाठी बच्चू कडू हे सातत्याने झगडत आलेले आहेत. सातत्याने यांच्या बाजूनं त्यांनी आंदोलनं केली आहेत. बच्चू कडूंचा एकूण जर राजकीय प्रवास आपण बघितला तर 2004 मध्ये बच्चू कडूंनी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली, ती अपक्ष, आणि जिंकून आले. 2004 असेल, 2009 असेल, 14, 2019, 4 वर्ष सलग बच्चू कडू हे निवडून येत होते. त्यांनी स्वतःचा 2019ला त्यांनी स्वतःचा त्याच्यानंतर प्रहार जनशक्ती हा त्यांचा एक पक्ष त्यांनी स्थापन केला आणि या पक्षाच्या माध्यमातून जे शोषित आहेत, वंचित आहेत यांच्यासाठी त्यांनी सातत्याने काम केलं. आत्ता जे त्यांनी 8 जूनला अन्नत्याग उपोषण सुरू केलं त्यामागची कथा देखील फार महत्त्वाची आहे. ती कथा म्हणजे काय, हे सरकार जे आहे ते 2024ला सत्तेमध्ये आलं. सत्तेमध्ये येण्यापूर्वी सरकारने भली मोठी आश्वासनं दिली, पण त्या आश्वासनांची पूर्तता केली का? जेव्हा सत्तेत आल्यानंतर पूर्तता केली का? तर नाही. शेतकऱ्यांना आश्वासित करण्यात आलेलं होतं निवडणुकीपूर्वी की आम्ही सत्तेत आलो तर तुमचं पूर्ण कर्ज आम्ही माफ करून टाकू, पण ते झालं नाही. पूर्ण कर्ज माफी सरकारने केली नाही. आज शेतकऱ्यांना पुन्हा कर्ज मागणीसाठी त्यांना कर्ज दिलं जात नाही आहे. आज विधवा ज्या महिला आहेत त्यांना जे मानधन दिलं जातं या मानधनाच्या रकमेमध्ये वाढ करावी. आज दिव्यांगजन जे मंत्रालय आहे या मंत्रालयाच्या माध्यमातून दिव्यांगांना देखील जे मानधन दिलं जातं या मानधनात वाढ करावी. अशा अनेक काही महत्त्वाच्या मागण्या घेऊन बच्चू कडूंनी 8 जूनला आंदोलनाला सुरुवात केली, अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. जसं बच्चू कडूंनी हे अन्नत्याग आंदोलन सुरू केलं तशा वेगवेगळ्या बातम्या मुद्दामून पेरल्या गेल्या. काय पेरल्या गेल्या बातम्या?
तर बच्चू कडूंचा गेले 3 ते 4 वर्षातला जो काही राजकीय प्रवास आहे तो उतरती कळा लागलेली आहे आणि मग पुन्हा एकदा आपल्याला प्रसिद्धीच्या झोतात यायला पाहिजे आणि म्हणून त्यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केलं, असा एक अपप्रचार केला गेला. परंतु बच्चू कडूंची एकच मागणी होती, ती शेतकऱ्यांना जो त्यांचं कर्ज आहे ते सरकारनं पूर्ण माफ करावं, त्यांना नवीन कर्ज दिलं जावं, दिव्यांग असतील, विधवा महिला असतील त्यांना 6,000 रुपये मानधन दिलं जावं, याच त्यांच्या क्षुल्लक मागण्या होत्या. जसं जसं दिवस जात होते उपोषणाचे तसं सरकार मात्र हादरलं. सरकारकडनं पळापळ सुरुवात झाली. तिकडनं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडूंची भेट घेतली, बच्चू कडूंना समजावण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर अखेर मंत्री उदय सामंत यांनी बच्चू कडूंची भेट घेतली. बच्चू कडूंनी एकच सांगितलं, जोपर्यंत मला सरकार लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आपण उपोषण मागे घेणार नाही. खरं तर 7 दिवस उपोषणाला झाले होते. बच्चू कडूंची सगळी प्रकृती जी आहे ती खालावत चालली होती. शेवटी सरकारला निर्णय घ्यावा लागला, शेवटी सरकारला बच्चू कडूंच्या समोर झुकावं लागलं आणि सरकारने लेखी आश्वासन दिलं की कर्जमाफीसाठी आम्ही एक समिती गठीत करू, त्याचप्रमाणे जे विधवा महिलांना मानधन द्यायचं आहे, दिव्यांगांना मानधन द्यायचं आहे ते आम्ही पुढच्या काही महिन्यांमध्ये आम्ही लगेचच देऊ, अशा पद्धतीची काही आश्वासनं सरकारकडनं देण्यात आली. आणि ती आल्यानंतर बच्चू कडूंनी आपलं उपोषण हे मंत्री उदय सामंतांच्या समोर मागे घेतलं. त्यांनी मग ज्यूस पिलं आणि आपलं उपोषण मागे घेतलं. परंतु उपोषण मागे घेतलं, आश्वासन तर दिलं, पण बच्चू कडूंचं हे आंदोलन जे आहे ते सरकारला, भाजपाला, एकनाथ शिंदेंच्या पक्षाला फारसं पटलं नाही, फारसं रुचलं नाही. कारण बच्चू कडू अशा पद्धतीच्या उपोषणाच्या माध्यमातून सरकारची प्रतिमा जी आहे ती खराब करू पाहतायत असं एक सरकारचं मत बनलं, भाजपाचं मत बनलं, एकनाथ शिंदेंचं मत बनलं. आणि त्यामुळे जसं उपोषण संपलं अवघ्या 2 दिवसात बच्चू कडूंचा करेक्ट कार्यक्रम करण्यात आला. काय झालं? मी म्हणलं तुम्हाला पहिल्यांदाच की बच्चू कडू 4 वेळा विधानसभेला आमदार म्हणून निवडून आले. 2024ला मात्र ते पडले. त्यांच्याकडे आत्ता फक्त एकमेव पद होतं. ते एकमेव पद कुठलं तर अमरावती जिल्हा बँकेवर बच्चू कडू हे अध्यक्ष आहेत, अध्यक्ष म्हणून होते. हे एकमेव पद त्यांच्याकडे होतं, पण तेही पद त्यांच्याकडे राहू नाही त्या पदावर आता बच्चू कडू राहू नाहीत या भूमिकेतनं एक जुनं प्रकरण बाहेर काढण्यात आलं. हे जुनं प्रकरण कधीच आहे तर साधारणतः 2017मध्ये बच्चू कडूंवर सरकारी कामकाजामध्ये अडथळा आणल्याच्या प्रकरणावरनं, मारहाण केल्याच्या प्रकरणावरनं, दमदाटी केल्याच्या प्रकरणावरनं त्यांच्यामध्ये न्यायालयीन लढाई सुरू झाली आणि यामध्ये बच्चू कडूंना 1 वर्ष कारावासाची शिक्षाही सुनावण्यात आली. मग त्यानंतर त्याचं मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये त्याची पुढची सुनावणी देखील सगळी सुरू होती. पण बच्चू कडू ज्या अमरावती सहकारी बँकेवर अध्यक्ष म्हणून होते त्या बँकेतले बच्चू कडूंचे जे काही विरोधक आहेत ते विरोधक बच्चू कडू कोणत्या प्रकरणात सापडतायत, कुठे त्यांना आपण अडचणीत आणू शकू याचा शोधच घेत होते आणि हे प्रकरण त्यांना आयतं मिळालं. आता याच्यामध्ये काय आहे तर जिल्हा बँकेच्या, जिल्हा सहकारी बँकेची एक काही नियमावली असेल. ही नियमावली काय सांगते तर ज्या मग तो अध्यक्ष असतील, संचालक असतील, त्या बँकेचे सदस्य असतील, सदस्य म्हणजे बोर्डावरचे ते सदस्य असतील, यांच्यावर कोणताही गुन्हा किंवा त्यांना कोणतीही अशा पद्धतीची जी जर शिक्षा सुनावली गेली असेल तर त्यांना त्या पदावर राहता येत नाही. आणि हेच प्रकरण बँकेतल्या 11 सदस्यांनी उचलून धरलं, जे सातत्याने बच्चू कडूंना कसं आपल्याला अडचणीत आणता येईल याचा शोध घेत होते आणि या प्रकरणाचा आधार घेत आणि मुळात याच प्रकरणामुळे बच्चू कडू अडचणीत आले. बच्चू कडूंना आपलं अध्यक्षपद जे आहे ते त्यांच्याकडनं काढून घेण्यात आलं. हे काढून घेण्यात आलं कारण मी त्याच्यानंतर तुम्हाला हे सांगणार आहे की बच्चू कडूंना याची कल्पना देण्यात आली का? तुम्ही अध्यक्ष पदावरनं त्यांना हटवताय तर त्या बाबतीतली नोटीस त्यांना दिली गेली पाहिजे, त्या बाबतीतलं पत्र त्यांना दिलं गेलं पाहिजे, पण ते दिलं गेलं का? तशी कोणतीही गोष्ट घडली नाही. कारण उपोषणानंतर बच्चू कडू हे थेट हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते, कारण त्यांना अशक्तपणा जाणवत होता, ते त्यांची प्रकृती खालावली होती. तिथं ते उपचार घेत असताना त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की हे आत्ताच मला तुमच्या माध्यमातून कळतंय. म्हणजे एखादा जिल्हा, अमरावती जिल्हा सहकारी बँकेचा अध्यक्ष, त्याला तुम्ही बाजूला करताय आणि याची कल्पनाच तुम्ही त्याला देत नाही. असंच बच्चू कडूंच्या बाबतीत झालं. म्हणजे मग याला करेक्ट कार्यक्रम म्हणायचा नाही तर काय म्हणायचं? याला बच्चू कडूंचा गेम केला गेला नाही असं म्हणायचं नाही तर काय म्हणायचं?
बच्चू कडूंनी असं सांगितलं की मी आता या बाबतीतली न्यायालयीन लढाई मी लढणार आहे. याचं कारण असं आहे की या बाबतीमध्ये 11 मे, माझ्या मते 13 मेला असं म्हटलं जात आहे की 13 मे पासूनच, म्हणजे हे आत्ता नाही, 13 मे पासूनच बच्चू कडूंना या अध्यक्ष पदावरून हटवण्यात आलंय. मग पत्रकारांनी जेव्हा हे सांगितलं तेव्हा बच्चू कडू म्हणतात की तुम्ही 13 मे सांगताय, आत्ता 12-13 जूनला जेव्हा मला जिल्हा निबंधकांचा सहकारी निबंधक जे आहेत त्यांचं जे पत्र आलंय ते मला अध्यक्ष म्हणून आलेलं आहे. मग जर मला अध्यक्ष पदावरनं हटवलं असेल तर आत्ताचं हे जून महिन्यातलं पत्र जे जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून मला दिलं गेलंय ते काय आहे? त्यानंतर जर तुम्ही मला अध्यक्षपदावरून हटवताय तर आज तागायत मला कोणतीही नोटीस ही अमरावती जिल्हा सहकारी बँकेकडून देण्यात आलेली नाही किंवा त्या संदर्भातलं कोणतंही पत्र आपल्याला देण्यात आलेलं नाही. आणि हेच मुद्दे आता मी घेऊन पत्रकारांच्या समोर जाणार आहे, हेच मुद्दे घेऊन मी आता या बाबतीमध्ये तक्रार दाखल करणार आहे, मी न्यायालयीन लढाई लढेन. हेच आपल्याला सांगायचं आहे या माध्यमातनं, या व्हिडिओच्या माध्यमातनं, की एक बच्चू कडूसारखा एक तळमळीचा नेता जेव्हा वंचित, शोषित शेतकरी, ज्याला आपण म्हणतो विधवा महिला असतील, दिव्यांग असतील, यांच्यासाठी जेव्हा तो काम करतोय, बरं सरकारने हे बघितलेलं आहे. जेव्हा 2023 मध्ये महायुतीचं सरकार आलं, या महायुतीच्या सरकारमध्ये बच्चू कडू राज्यमंत्री होते. त्याचप्रमाणे बच्चू कडूंच्या मागणीप्रमाणे दिव्यांग मंत्रालय सुरू करण्यात आलं. या मंत्रालयाच्या अध्यक्षपदी बच्चू कडू होते आणि या माध्यमातून बच्चू कडूंनी कसं काम केलं हे सरकारने पाहिलं आहे आणि म्हणूनच बच्चू कडू कुठेतरी अडचणीचे ठरू लागले. आता जो माणूस या वंचित शोषित शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी लढतोय त्याच्या मागण्या पूर्ण करायच्या, त्या दिल्या सोडून तुम्ही लेखी आश्वासन दिलं. लेखी आश्वासन कशाला, तुम्ही जाहीररित्या आश्वासन दिलेलं होतं विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी, पण निवडून आल्यानंतर, तुमची सत्ता आल्यानंतर काय झालं, तुम्ही शेतकऱ्यांना जे आश्वासित केलं होतं ते पूर्णतः विसरून गेलात. आज लाडकी बहीण योजनेतला पैसे देताना तुमच्या नाकी नऊ आलेली आहे, त्यामुळे इतर खात्यातनं, या खात्यातनं, त्या खात्यातनं पैसे वळवावे लागतायत आणि लाडकी बहीण योजनेला ते पुरवावे लागतायत आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला तर पानच पुसली आहे. मग अशा वेळेला जेव्हा बच्चू कडूसारखं एक नेतृत्व लढा देत आहे, त्याला तुम्ही आश्वासित करताय, म्हणजे एकीकडे आम्ही तुमच्या मागण्या मान्य करतोय हे दाखवायचं आणि दुसरीकडे त्याचा करेक्ट कार्यक्रम करायचा. हे जे सरकारने धोरण अवलंबलं आहे हे अत्यंत बच्चू कडूंचा गेम करणारं धोरण आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये भाजप आणि काँग्रेस, म्हणजे विदर्भातली जी काँग्रेस आहे, या दोघांनी मिळून बच्चू कडूंचा हा करेक्ट कार्यक्रम केलाय जुनं प्रकरण काढून. त्यामुळे आता बच्चू कडू न्यायालयीन लढाई लढणार आहेत. आपल्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या संदर्भामध्ये ते गुन्हाही दाखल करणार आहेत. पुढे आपण बघूयात नेमकं काय होत आहे. पण तूर्त तरी महायुतीला अडचणीच्या ठरणाऱ्या बच्चू कडूंचा मात्र सरकारने करेक्ट कार्यक्रम केलाय हे मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सुद्धा या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.